हा या खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे आपण स्टेज जाऊया. गाडी आली पायथ्यावर बघा, पुन्हा एकदा लक्ष द्या समोर. सुंदर गाडी पळते इकडं तेजा आणि फायर, तिकडं गुंडा, अतिशय सुंदर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
हा नरेंद्र शेठ गोमार यांची गाडी खाली गेलेली बघा. सरदार शेठ त्यांची गाडी जर टाकामध्ये व्हीआयपी गाडी येते. अंश मयूर शेळके डेरवले यांचा सुंदर आणि सुंदर सोबत माऊली पाहायला बिंदोरचे गोलाचे मानकरी दिल्याबद्दल जय ड्रायव्हरला एक हजारचा बक्षीस समालोचन करताना पाचशे रुपयाचा बक्षीस, आपलं अभिनंदन. योगेश शेठ मल्हार आणि रॉकेट बिंदोरचे गोलाचे मानकरी दिल्याबद्दल योगेश शेठ भोईर यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आणि खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबे यांचा नंद्या बिंजोरचे गोलाचा मानकरी दिल्याबद्दल नंद्यासोबत बावल्या रावाला बिंजोरचे मानकरी दिल्याबद्दल पाचशे रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. हा आता आल्या शर्तीमध्ये बघा फायर आणि तेजा बिंदोरचे गोलाचे मानकरी दिल्याबद्दल जादू महाकाल ग्रुप मान्यवले यांच्याकडून शंभरचं बक्षीस, धन्यवाद. हा तीन नंबरचे मानकरी आजच्या मैदानात खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबे karjat दोन बादल्या पावन गोंडा. लाईव्ह.